आज आहे ना ट्रॅक्टर पुसायचं आहे व्यवस्थित. ट्रॅक्टर आज आला होता घेणार नाही बरोबर. आज गटरा आहे आज. अं, तरी म्हणलं आज येणार रान तयार करायचं होतं, म्हणलं रोटर मारून घ्यावा, पण मग आता डोक्यात आलं गाडचं का बा आज गटर आमुष आहे, आज काय ट्रॅक्टर हलवता येणार नाही. सर गाडचं आज आहे ना काहीतरी कुठेतरी डोकं लावावं लागेल पार्टीचं काहीतरी. आणि तो गोगी आहे मा मित्र, त्याचं काय जे त्याच्यावाला काय प्रॉब्लेम ते पाहावं लागेल जाऊन. आज तर करतोय पार्टी का संध्याकाळी करतोय, जाऊन तरी पाहावं लागेल. चला आता आहे ना गुढ्याकडे जाऊन येतो आधी. हो, घरात काम अजून झालं नाही, मस्त बरं काम चालू होतं ना. काय झालं कुठं बसला काय काय ते काहीतरी बसला म्हणजे ह्या इकडे येऊन बसला. काय काय
काय
नाही नाही म्हणते बसला आज
माल निवंत बसायचाच दिवस आहे ना बाबा.
काम झालं नाही का अजून?
चालू आहे काम काम चालूच आहे रे, काम रोजच आहे, त्याला काय.
काय माझं झालं नाही काय कारागीर?
अरे सगळं कारागिरांना सुट्टी दिली आज मी.
काय बरं
तुला माहित नाही का आज काय गटारामुशा आहे, गटारामुशा.
काय आज? हा हा गटरामशा.
हे मोलमजुरी करणारे गौंडी लोक, कारागीर लोक आहे ना, आज एन्जॉय करतात.
हा काय?
आणि मग मी बी माणूसच आहे ना शिवाय. मी जरी श्रीमंत असलो, मालक असलो, पण मी सुद्धा आज आहे ना एन्जॉय करणार आहे.
हा बरोबर.
बाय खांबा आणलेला आहे, साडेआठ हजार रुपयाचा खांबा आहे हा.
या बाबा बापरे, साडेआठ.
केवढ्याचा? साडेआठ.
बरं मी काय म्हणतो,
अमेरिकेवरून बोलवलेले खास.
बरं मी काय म्हणतो, मी आज मोकळाच आहे, मला गटरामश साजरे करायचे आज, तर मग करायचे ना आज?
हा हा. अरे करायची, पण या बाय मी सांगल ना त्या टायमात या.
मग मी येऊ ना? काय
तू आहे ना संध्याकाळी साडेसहाला ये,
साडेसहाला?
कम्प्लीट साडेसहाला ये.
हा म्हणजे संध्याकाळी तयार करायचे बा.
माझ्या बरोबर प्यायची असेल ना तर साडेसहाला ये मग.
हा अरे वा,
हा ये मग.
मग जाऊ का मग?
हा आणि आता नाही ना भजे बिजे घेऊन ये.
ब भजी आणू चकण्याला?
गणेश चौकात आहे ना भजे घेऊन ये, भजे.
हा हा बोंबील आणतो नाही तर?
अरे बोंबील नाही आवडत रे मला, भजे आण फक्त. एवढा खर्च तर करशील ना.
हा पाहू ना.
आज मी ये बाय मासे तू आण, दारू मी पाजितो.
हा असं करतो का?
हा
बरं मासे किती आणतो मला सांग.
दोघांना काय
एक किलो लय होतील ना?
एक किलो तर लय होतील.
लय होतील.
हा आणि मस्त बाजरीच्या भाकरीची ऑर्डर देतो मी हॉटेलवाल्याला.
हा चालेल चालेल, मग येतो मग मी संध्याकाळी येतो.
हा ये ये.
हा
हा हा टायमिंग द्या ना दर साडेसहा म्हणजे साडेसहा.
बरे बा तू फोडू नको बरं का.
नाही रे नाही नाही, मी आता फक्त दोन पॅक मारले, आराम करतो मस्तपैकी.
हा हा हे मला दे ना एका तोवर.
अरे मग तू आता नंतर संध्याकाळी कमी पडेल ती आपल्याला.
हा का?
हा.
पण आता पिऊ नको बरं का.
नाही नाही, आता नाही पिणार.
हा, एक तर मला मासे घ्यायची एक किलो, तुला माहिती ना.
अरे हा ना.
आणि मग मला जर दारू जर कमी पडली ना मग परत तुला आणायला लावेल.
हा. तुला कमी पडलं तर प- आपल्याला काही कमी आहे का तुझ्या आशीर्वादांनी?
बरं चालेल, जाऊ मग.
हा हा ये.
येऊ ना संध्याकाळी येऊ ना.
हा, साडेसहाला ये कम्प्लीट मग.
कम्प्लीट टायमिंग येईल बरं का भाऊ.
हा ये.
हां, पुढे जाऊ नको, नाही तर तूच घे पिऊ नको, पड तू उताना.
तू कधी वाढवा नको बोलू रे, माझा माल आहे, मी जमलं तर तुला प्रेमाने आमंत्रण दिलं साडेसहाला ये, बसू आपण दोघं जण तू मग.
बर चालेल चालेल मग.
हा ये. शे.
खरं खरं.
बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा. आयला रोज काम करून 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 झालं आउट होतो माणूस. आता आहे ना, आता लय भारी योगा योग आहे. मग अशी जो बाब्या आला, बाब्याला आता साडेसहाचा टाइम दिले आणि आता किती वाजले? दुपारचे बारा वाजले. आता साडेसहा आणि हे बारा वाजले म्हणजे आता आपल्या जवळ जवळ तीन चार घंटे आहे. आता एक काम करतोय ना, बाब्याच्या बायकोला फोन करतो, बोलून घेतो, तुला सांगतो चल येऊन जाय आज, काहीतरी योगायोग आहे आपले म्हणून, आणि मस्त एन्जॉय करू आज गटर आमुसीच्या. लोक गटारीत लोळतात ना, आपण वाळूच्या गंजावर लोळतो. सगळ्यात महत्त्वाचं जे काही बंगल्याचं टेन्शन राहतं ना, लय लोकांना बंगला बांधताना टेन्शन येतं, पण आपलं तसं नाही राव. आपल्या शब्दाला किंमत, पैसे भरपूर असल्यामुळं काय झालं, अँगल येऊन पडलेले आहे मस्तपैकी, विटा येऊन पडलेल्या आहे, इकडे विटाची थप्पी आहे मस्तपैकी, विटा बी येऊन पडल्या आणि पत्रे पण येऊन पडले. म्हणजे जवळजवळ बंगल्याचं काम नव्याण्णव टक्के झाल्यासारखंच आहे. आता आपल्याला एन्जॉय करायला काहीच हरकत नाही. बाब्याच्या बायकोला फोन करतो आणि बोलून घेतो तिला गटर आमुशाच्या टायमाला. आता बस मस्तपैकी. हॅलो, हा घुगे बोलतो, घुगे. अहो संध्याकाळी कशाला, आत्ताच ये, आत्ता वेळ आहे माझ्याकडं. हा अर्धा पाऊण तासात येऊन जा, इथं आपल्या फार्म हाऊसवर ये. हा लगेच ये, वाट बघतोय मी. हा हा संध्याकाळी अजिबात नाही, संध्याकाळी मी दुसऱ्याला टाईम दिलेला आहे. हा ठीक आहे, एकच्या आत येऊन जाय मग. आता बारा वाजू राहिले, एकच्या आत येऊन जाय. ओके ओके, ठेवू मग, आता शिल्लक राहू द्या, आल्यावर काही बोलायला. ओके ओके हो. हा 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 मॅडम, हा तू म्हणशील ती पूर्व दिशा बस. हा ये इकडं वाळूच्या गांजावरच ये मग. हा ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, ठेवतो, ये. बस.
आईला आता आहे ना एक कल्पना चांगली सुचली. आता आहे ना बाब्याला साडेसहाचा टाइम दिले, त्याची बायको आता अर्ध्या पाऊण तासामध्ये येईल. मस्त तिला दोन पॅक मारून देतो, तिला बी दोन पॅक आणि मला दोन पॅक, तिला लंडनच करून टाकीतो. आणि खरोखर आज गटार आमुष आहे ना, लोक गटारीत लोळतात ना, पण ते गटारीत लोळणं मला आवडत नाही. कोणी नाव ठेवलं असेल तर ठेवू ही गटार आमुष्या. आता हे ना आपली वाळूवर आमुष्या होणार. या, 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 बस बस.
इकडं कुठं बस बस वाळूवर.
अरे एक काम कर तू, ते आत आहे ना ते गोनपट पडेल पाहिजे ते आणत आणि इथं टाकन बस.
हा हा इकडं बसायचं
हा यार इथंच गोड आहे निसर्ग किती.
या इकडं त्या कडावर बस. मग कुठं बसायचं ताजी?
बस मा डोक्यावर मांडीव बस नाही तर मग.
नीट सांगा ना. बसले असते पण दर्शन तुम्ही.
अरे एवढी घोडमी झाली कुठे बसू म्हणती, म्हणजे बसायचं बी मी सांगू.
मग नाही ना, मग एवढं असं खराब होतील नाही कपडे.
इकडे हे पाय, खास बसायसाठी तुला आणले, तुझं काहीच काहीच खराब होऊन देणार नाही मी, बस.
मग हा ना, बरोबर बसत आहे.
हा हा ए आणि काय खराब व्हायला घाबरते तू एवढी? आज काय माहिती आहे ना तुला, गटार आमुष आहे.
अहो नाही काय मग काय गटरीत लोळू
लोक गटारीमध्ये लोळत्या, पण आपल्याला तसं गटारीत लोळायचं नाही.
नाही ना.
आपल्याला काय करायचं आता, एन्जॉय करायचं आहे मस्तपैकी, इडं लोळायचंय.
हा हा ना, तेच मी एवढं दिवस बसून आहे तुमच्या मागं खाऊन लागले ते एन्जॉय करायचा एन्जॉय करायचा, पण ते काय तुम्ही मनावरच घ्याय ना.
हा नाही नाही आज मनावर धरलं. आणि काही गोष्टी आहे ना योगायोग लागतात त्या गोष्टीला.
हा तुम्हाला आज माती लटकली तुमच्या हाताला.
लटकू दे का पुसून काढ ना मला, पुसता
हा मी नाही पुसत आहे, तुम्ही पुसा.
पुसता तुझ्या हाताने सांगा असं पुस.
हम्म बर.
बरं या बाय, साडेआठ हजार रुपयाचा खांबा आणले अमेरिकेवरून.
हा अमेरिकेला गेले होते?
हा
अरे बापरे, तेच म्हणलं एवढं चमचम करणार का आपल्या इकडे भेटत नाही.
अमेरिकेला गेली होती तर बंगल्याचं काम चालून मी काल अमेरिकेला जाऊ, माझा मित्र राहतो, आणला नाही त्यांनी विमानाने पाठवून दिला आणि इथं ओझरला सोडून घेतला मी.
मग मग त्याने आणलं का? मग हा म्हणजे एवढ्या मोठ्या विमानात एवढा खांबा आला?
आला आला आला.
हा ग बाया, मग का याला एक शीट बुक केला असं नाही ना त्याने हे ठेवायला?
आणि त्या गोष्टीची वाटच पा. आणि घेणं काय आहे, बुक आहे म्हणे पातळ कोण आगलं ते शीड बुक.
हा हा हा
हे बघ काजल, तुला माहिती आहे ना, माहिती म्हणजे ऐकून आहे का बऱ्याच वर्षापासून ऐकून आहे का सगळं जग आहे ना कुठं हॉटेलमध्ये पार्टी करतं, लॉन्सवर पार्टी करतं कुठं, पण आता जी पार्टी आहे ना आपली ही मळ्यामध्ये, कसं वाटतं वातावरण
हम्म वातावरण गंज मस्त आहे.
एकदम छान आहे ना.
हा
हा तुम्हाला थोडं जवळ बसू द्या ना तुझ्या,
आता कुठं बसा ते माझ्या डोक्यावर बसा द्या,
नाही असं बसू ना आपण.
असं बसा द्या.
आणि मग आता मी इकडे, तू पुन्हा आणखी सर सरक इकडे.
अगं बाया, अहो नाही बसले असते मी तिकडं, पण मग हे ठेवायला मधल्या बागी लागल ना.
ऐक ना, काय नाही पाय ना, आपलं आपला टेबल खुर्ची हाच नाही, एक टेबल हा एक टेबल आहे, याच्यावर बसती
हा. नाही नाही, टेबलवर बसती नाही कोणी, टेबल तुटून जाईन पोकळे.
नाही ना? बरं आता आता बोलू बी आणि सुरुवात बी करू ना आपण.
ऐका ना, मी चकण्याला आणलं.
हा राहू दे राहू दे.
काय आहे? लिंबू.
लिंबू आहे ना, मग मी काय अंडा समजू राहिलं त्याला, लिंबूच आहे मला माहिती आहे ना.
नाही, मी मला आधी घ्यायला असं संत्री बिंत्री समस्या
नाही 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 एवढी चढली नाही अजून मला, दोघांनी संगत घ्यायची आपलं.
नाही ना. हा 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 बस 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 बस.
अब आता ग्लास एकच आहे ना, ठीक आहे.
हा, मग आधी मी घेते ना.
हा चूज कर ना.
हा, चूस नाही, चीज ते काय म्हणते त्याला, चियस चियस.
येस
हा चियस.
घे.
वेगळीच लागती हो.
इंडियन माल आहे का तो, अमेरिकेवरून बोलवलेला आहे, ते टाकून घे.
हा
छान आहे ना?
हा नाही, पण मग त्याचा वास लयच वेगळा येतो बाई.
हम्म.
मी थोडीच पिईन नाही का,
अरे घे ना, काय नाही होत त्याला, घे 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 पटकन घे.
लईच होईन त्या आती. हे लिंबू खायचा होता पण आता कापायलाच नाही आणलं मी काही याला.
लिंबू जेवणाबरोबर खाऊ पाहू इकडे.
जेवणाबरोबर अहो चाकण्याला आणला होता मी.
नको नको, जेवणाबरोबर खाऊ त्याला, आता जेवण करायचं ना आपल्याला. बरं तुला कोणतं कोंबडीचं मटण आवडतं का बोकड्याचं?
मला का, मला चिकन आवडते जास्त.
हा का, मग तर स्वस्त माल आहे मग तो.
हा. हम्म, ते बोकडाचं ना लय वास मारित.
हा का, बरं चिकन खाऊन घे सर.
हा हा
बोकड्याचं खाजाय ना हे का, हे काय काडी सारखे हातपाय करून घेतले एकदम असे.
बरं टाका आता अजून एक पॅक. हा काय म्हणते, एवढे आहे ना मला काहीच व्हाय ना आता.
हा नाही
हा हा तुम्ही आता तिकडे बसा बरं दोन मिनिटं.
अरे बस त्याने इथं छान वाटतं मला.
अहो तुम्हाला गंज भारी वाटत, पण मा डोक्यात येणे काहीच मुंग्या येईना आणि काहीच व्हायना, मलाच भारी वाटाना नाही ना.
हा अच्छा अच्छा, म्हणजे तुला यांनी काही होईना का?
नाही ना.
अरे मग तवा सांग ना, मी पूर्ण खंबा कासाठी बोलवलेले.
हा ना इकडं तुम्ही नका घेऊ हातात.
ग्लासने पे ना, ग्लासने पे.
नाही ना, आता फक्त आहे ना मी शो दाखवीन आणि तुम्ही फक्त पाहायचा.
हा हा म्हणजे ग्लासने नको आहे का?
नाही, आता डायरेक्ट बाटली माझ्याकडे राहील.
ही ही कशी फेल फेलच झाली पण तिच्या.
कशी आहे? मस्त आहे. हा जा ना तिकडे बसा ना तुम्ही, मी पिते ना.
बर बर
हा आता पहा कसे ताव मारिते मी.
या बाय, तुला जेवता आलं पाहिजे, माझ्या संग बोलता आलं पाहिजे, गोलो गोलो गोष्टी करता आल्या पाहिजे.
हा हा मी करीन करीन, तुम्ही नका,
हा गटारामुशा तर घे पिऊन आणि वय लंबी.
तुम्ही टेन्शन ना घेऊ, तुम्ही जा ना तिथं बसा ना, मी घेते ना बरोबर.
बोलायची शक्ती ठेव थोडीशी.
हा शक्ती माझ्यामध्ये शक्ती आहे, शक्ती विचारू नका. अजून चार जणांना आपटीन मी.
बसू का मग? चला आटोप मग.
हा बसा, तुम्हाला उचलून नेईन मी खांद्यावर तिकडं.
मला नको उचल, मीच तुला उचलणार आहे.
हा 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 आता आहे ना, मला लई दिवसापासून सांगेल होतं मी, पण घेऊन ये घेऊन ये, आत्ताशी घेऊन येऊ राहिला.
बसतो मग पीस. चला ते तुला जेवढी प्यायची तेवढी.
आता याला म्हणते. हा
फोटो काढू तुझा? फोटो काढू का काय?
हा फोटो हा काढा ना.
हा काढू का?
हा चालेल ना.
चालेल चालेल.
हा
डा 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 डा.
हा गाणे असे नाही म्हणते, जरा गाणे जरा चांगले म्हणायचे अशा टायमाला.
ए मला काय चांगलं गाणं येतं का?
ते काय नाही का, मुझे पीने का का नहीं पीता हूँ गम भुलाने को.
मला हा, क्या बात है, क्या बात है, बेस्ट. बाद झाली, बाद झाली आता, बाद झाली. हा,
आता तुम्हाला प्यायची का?
झाकण लाव, झाकण लाव.
तुम्हाला प्यायची
नाही आता मला भरपूर झाली, बस.
नाही ना?
हं, बस.
जाऊ दे मग. आता मी काय म्हणते, आता याच्यामध्ये फक्त किती राहिली?
हा हा
दोन घोट.
हा
आता दोन घोट राहिली, याच्यामध्ये मला काहीच होणार नाही. आणि अजून झालंय नाही काही. मग आता आहे ना एक खांबा मागवा अजून.
हा, म्हणजे अजून एक खांबा कोणासाठी?
हा, माझ्यासाठी आणि कोणासाठी?
हे अरे झालं ते भरपूर झालं ना.
मला याच्यात काहीच झालं नाही.
मग आता हा खांबा आपल्याला अमेरिकेवरून बोलावलेला होता मी,
मग आता तो अमेरिकेचा सोडा तिकडं, आता इंडियन बोलवा.
आता इंडियन बोलावं लागेल. चालेल ना?
चालन.
बरं आहे ते काय करते मग, झाकण लावून घे. हे जेवताना घेऊ आपण आता.
नाही ना, जेवताना घेते वांट्या होत्या, जेवताना घेतल्यावर तुम्ही आता मागवा लगेच.
मग परत बोलू का?
हम्म.
येशील ना मग? काय येडपाटाला आहे ना, आता काय सांगावं हिला आहे ना, इंडियन दारू प्यायची सवय, देशी दारू प्यायची सवय. आता ही अमेरिकेची दारू कधी हिच्या बाप जन्मी पिएल नाही आहे. आता हिला आणखी पंधरा वीस मिनिटांनी कळल का काय आहे राहतं म्हणून. हां, मला तर धाक पडला ना उखडून जाऊ. हां, अमेरिकेची दारू आहे ती. आणि मग समजायलाच ती. आता ती रंगात आली, मी मुद्दाम नाटक करतो, आणतो आणतो आणि आणतच नाही इंडियन दारू, कारण तीच लई ओव्हरलोड झाली तिला. काय म्हणतो मग काजल?
हा काय
हा, आता झाकण तर लाव ना,
अजून आहे ना त्याच्या एवढी एवढी.
लावून घे झाकण. ते ती एवढी एवढी आहे ना, मूर्त लहान पण कीर्तल्य मान आहे तिची.
हा
तुला काय गाढवाला गोळाची चव.
हम्म. मग तुम्ही आता मला गाडो म्हणत्या मला?
तुला नाही म्हणत, तुला नाही नाही नाही.
मग
अरे तुला गाढव म्हणाल का?
मग
हा, तू सुगरण आहे, सुगरण.
आहेच.
मग तुला गाढव कोण म्हणाल?
हम्म
जो तुला जो गाढव म्हणाल ना तो गाढव मी तर म्हणतो.
हम्म. मी काय म्हणते, मला ना आता उठता येत नाही, मला त्या तिकडे बसायचंय.
हा हा, कशी बोलली बरं आता
हा ना, ते म्हणजे चढली नाही मला बरं का, मला इतकीच बी चढत नाही अजून, काहीच नाही मला.
नाही का?
पण मग ना मला थोडं उठायला प्रॉब्लेम आहे, मग त्याच्यामुळे मला जरा धरा तुम्ही आणि त्या तिकडे बसवा.
हा, म्हणजे तुला आता उठायचा प्रॉब्लेम झाला, त्यालाच मग माझ्या भाषेमध्ये चढणं झालं.
हा
आता आता तुला
नाही नाही, मला चढत नाही हो. अजून आपल्यामध्ये एवढी ताकद आहे का आपण चार खंबे पिऊ शकतो.
मांडीवर झोपते की इथं तू
नाही नाही, मग तिथं बसायचंय.
झोपलीस ती ना मांडीवर?
नाही नाही, चला ना.
मग इथं वाळूच्या गंधावर झोपते का?
हा झोपायचं नाही, बसायचं.
हळूहळू हळू हळू. मग
तुम्ही खांबा घेऊन येऊ तर मी त्या तिकडे बसणार आहे.
बरं चप्पल घाल, घाल चप्पल, चप्पल घाल.
हा कुठे आहे माझी चप्पल?
ठीक आहे, चप्पल आहे खंबा इथं.
हा खांबा सांभाळून घ्या, त्याच्यात लय जीव आहे मा.
हां हां, बरं बरं.
हा तुम्ही पिऊ नका ना तर जुलाब लागतील तुम्हाला.
नाही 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 माझी नको काय हॅलो हॅलो, लोखंडात झोप इथं.
हम्म.
काय हळू हळू हळू.
ये बाय, इथं मस्तपैकी एन्जॉय करायचं.
हम्म. नाही येई ना, बस तिकडे.
कुठं?
नाही इकडं.
अरे कपडे खराब होते, इथं बस ना.
अहो नाही नाही, इकडं नको, इकडं मोकळ्या पटांगणात बस.
हा हळू हळू हळू. हा आणखी आणखी, अरे अरे हळू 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 हळू.
हा. आ. आ.
हा आणू का अजून इंडियन आणू आता?
हा घेऊन या लवकर.
घेऊनच या म्हणते का? तुझं तोंड बोलत जाशील ना उखडून.
हम्म. हा अहो नाही हो, आपल्यातलं ताकद आहे.
बरं मी काय म्हणतो, वाजले किती पावा लागल, दुसऱ्याला टाइम देले.
हम्म.
अरे बाप रे, पाच वाजले. हां बरं मी काय म्हणतो, आता घरी जाऊ शकते का?
हम्म.
तुला रिक्षा करून बसून दिला तर?
घरी आणि सामान आज आपल्याला प्यायचे ना, घरी कुठं जात्या मग.
हां अजून प्यायची? अरे आता जाम झाले ना पिऊन पिऊन.
ना- नाही हो, तुम्हाला सांगितलं मी आज चार खंबे पिऊ शकते म्हणून.
हां
माझं लय धमक आहे, तुम्ही मला अशी तशी नका समजू.
आज का मरायचं मोहरतोय का काय तो?
मारायचं नाही गटर.
चला गावात जावं लागेल आता. यार काय चाललं बाबूराव?
काय हे काय काय नाही.
काय नाही, मग गावात जाऊ ना जरा, काहीतरी करू आज.
का काय करू जाऊ? आज काय गट रामशा अरे तो घरातच वा- मला आहे ना संध्याकाळी सहाला बोलले, साडेसहाला, आता सहा वाजता आले.
गटरामुच्या मग हा हा हा, जाऊ ना.
आपला तो फुग्या नाही का, त्यानं मला फोन करेल.
हा हा गुग्या त्या लय लबाड आहे तो.
नाही त्यानं पारे ठेवले आज.
असं का?
हा मला मोठा खांब आणून ठेवले.
त्यांना मटण. बर बर जाऊ त्याच्याकडे मग काय.
हा मग चाल मग त्याच्याकडे घेऊ आणून. काय तुला नाही फोन करेल त्यानं?
नाही नाही, माल नाही करेल.
मी आहे तुला काय कर, मी नेतो चाल.
चल चल मग काय.
हा नाही तर त्यानं आतापर्यंत किती लोकांचं खाल्लंय. हा का आहे की नाही?
नाही नाही, मी खाऊ का झाडे देतो.
मग आज त्याला सोडायचंच नाही.
हा हा नाही चल.
चाल पोच जाऊ पण.
हं?
हा.
आईला काय चाललं काग कागदे इकडे काय होतं?
ए भाऊ मी येऊ का? हा अरे बाबा.